सत्ता स्थापनेसाठी महाविकास आघाडी आणि Mahayuti ची जुळवाजुळव सुरू असल्याची माहिती समोर येते. छोट्या घटक पक्षांना आणि नेत्यांशी Mahayuti कडून संपर्क साधायला सुरुवात झालेली आहे. बहुजन विकास आघाडी, मनसे, प्रहार जनशक्ती आणि इतर पक्षांना सामावून घेण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं सुद्धा कळतंय. बहुमतापासून Mahayuti दूर राहिल्यास छोट्या छोट्या घटक पक्षांची मोट बांधण्याच्या तयारीत सुद्धा असल्याचं कळतंय. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडून. ओम, आपण पाहतोय उद्या निकाल जाहीर होणार आहेत आणि त्याआधी सत्ता स्थापनेसाठी महाविकास आघाडी आणि Mahayuti कडून प्रयत्न सुरू झालेले आहेत. काय अधिकचे अपडेट्स आहेत? तर आपण पाहतोय छोट्या घटक पक्ष आणि नेत्यांशी Mahayuti कडून संपर्क साधायला सुरुवात झालेला आहे. बहुजन विकास आघाडी असेल, मनसे, प्रहार जनशक्ती आणि इतर पक्षांना सामावून घेण्याचा प्रयत्न सध्या सुरू असल्याचं कळतंय. त्यांच्याशी संपर्क साधलेला आहे. बहुमतापासून Mahayuti दूर राहिल्यास छोट्या छोट्या घटक पक्षांची मोट बांधण्याच्या तयारीत असल्याचं सुद्धा कळतंय. तर या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडून. ओम, काय या संदर्भात अधिकचे अपडेट्स आहेत?
निश्चितच बहुमतापासून जर आपण दूर राहिलो तर नेमकं काय करावं लागेल यासाठी दोन्ही आघाड्यांकडनं जुळवाजुळव सुरू झाली आहे. जयंत पाटील महाविकास आघाडीकडनं छोट्या नेत्यांशी आणि घटकांशी संपर्कात आहे. दुसऱ्या बाजूला Mahayuti कडनं आता मनसे किंवा इतर पक्ष ज्यांच्या काही जागा येण्याची शक्यता वाटते त्या सगळ्यांशी Mahayuti कडनं संपर्क केला जातोय. आपण पाहिलं असेल एक्झिट पोलमध्ये जसं आपण आकडेवारी येते त्यानुसार काटेकी टक्कर Mahayuti आणि महाविकास आघाडीमध्ये आहे. त्यामुळे छोटे घटक पक्ष असतील किंवा अपक्ष उमेदवार असतील यांची भूमिका जी आहे ती खूप निर्णायक ठरताना पाहायला मिळते. त्यामुळे या सगळ्यांशी स्वतः Mahayuti असेल किंवा महाविकास आघाडी त्यांच्याकडनं संपर्क साधला जातोय. अखेर हे सगळे घटक पक्ष आणि अपक्ष आमदार कोणाच्या गळाला लागतात त्यावरती सत्तेच्या गणित जी काय आहे ते अवलंबून असतात.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.